हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे.
आज मी बनवणार आहे फोंडशीची भाजी आणि ही पावसाळी रानभाजी आहे जी पावसाळ्यामध्येच सुरुवातीला मिळते. जुलैच्या नंतर सहसा नाही मिळत आणि मिळाली तरी ती जून असते. तर आता जून जुलैमध्येच ही भाजी खावी, खूप छान असते, टेस्टी असते आणि पौष्टिक असते मेन म्हणजे. तर मी ही स्वच्छ धुवून घेतली आहे. धुताना साफ करताना थोडं काळजीपूर्वक करावी लागते, कारण आतमध्ये कचरा वगैरे अडकलेला असतो, माती वगैरे असते. तर मी स्वच्छ धुवून नितळून घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मी चण्याची नाही सॉरी मुगाची डाळ घालून बनवणार आहे. तरी तुम्ही मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ घालून पण बनवू शकता. तर इथे मी भाजी बारीक चिरून घेतली आहे अगदी. आणि इथे एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचा होईल एवढं तेल घातलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घालूया आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ही भाजी खूप टेस्टी लागते आणि छान लागते, पौष्टिक पण असते. आणि मेन म्हणजे ही पावसाळ्यातच मिळते, तर रानभाजी आहे, त्याच्यामुळे पावसाळ्यात आपण ही भाजी खाऊन घेऊया. तर इथे मी कांदाच परतवून घेतला आहे आता. आणि आता कांदा आपला मऊ होत आला आहे, तर ह्याच्यामध्ये एक मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत, त्या पण आपण थोडा वेळ परतवून घेऊया. आणि त्याच्यानंतर आपण जी भाजी चिरून ठेवलेली आहे तर ती भाजी आपल्याला घालून घ्यायची आहे ह्याच्यामध्ये, कांद्यामध्ये. तर मी सगळी भाजी जी आहे ती घालून घेते. इथे मी सगळी भाजी घालून घेतली आणि आता आपण डाळ भिजवलेली आहे तर ती डाळ पण घालून घेऊया. आणि जास्त वेळ नाही लागत त्याला शिजवायला, झाकण ठेवल्यानंतर थोडा वेळ पण 10-15 मिनटामध्ये शिजून येते भाजी. तर मी डाळ घातली आणि त्याच्यानंतर मी मिक्स करून घेते सगळी भाजी. आणि आपण ह्याच्यावर आता आपण झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया थोडा वेळ. थोडंसं वाटल्यास तुम्ही पाणी घालू शकता थोड्या वेळानंतर, म्हणजे भाजी करपणार नाही. तर मी एकदा झाकण काढून चेक करते आणि थोडंसं परतून घेते, म्हणजे भाजी खाली लागणार नाही आणि शिजेल चांगली. तर मी इथे भाजी परतवून घेतली आणि आता थोडा वेळ अजून शिजवून घ्यावी लागेल, चांगली शिजली नाही आहे. तर परत एकदा मी झाकण ठेवून शिजवून घेते. आता आपण परत एकदा चेक करूया. तर भाजी बघा बऱ्यापैकी शिजत आलेली आहे, जास्त वेळ शिजायला नाही लागत. तर इथे आत्ता मी मीठ घालते, चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला मीठ घातलं नव्हतं, तर आता भाजी बऱ्यापैकी शिजत आली, तर त्याच्यामुळे आता मी मीठ घातलेलं आहे इथे. आणि परत एकदा 2 मिनटासाठी वाफवून घेणार आहे. तर हे बघा भाजी आपली छान अशी झालेली आहे आणि भाजी रेडी आहे खाण्यासाठी. तर मी इथे थोडंसं ओलं खोबरं जे किसलेलं आहे तर ते घालून घेते आणि मिक्स करून घेते. ओलं खोबरं तुम्ही नाही घातलं तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर इथे खोबरं घालून मी मिक्स करून घेतली आहे भाजी आणि आपली भाजी तयार झालेली आहे छान अशी.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.